सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
आणि काळूबाईचं वार माझ्या भरला अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरला अंगात.
काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरल्या अंगात.
और आमुच्या रातीला काली कसा दिला, आमुच्या रातीला काली कसा दिला, शिष्या गोरी भक्ताचा, शिष्या गोरी भक्ताचा, अरे शिष्या गोरी भक्ताचा कोणी घेईन तुझ्या रक्ताचा, शिष्या गोरी भक्ताचा. माझ्या दंडात वीर कंकण, माझ्या दंडात वीर कंकण, मनाला लागल भंगण, मनाला लागल भंगण, हळदी कुंकाचं करून रिंगण, हळदी कुंकाचं करून रिंगण, त्याच्या नावाचा पुतळा टांगण,
नाव सांगायचं, ह्या बाळकाच्या शरीरामध्ये कोणत्या देवीने संचार केलाय? हा, नाव सांगायचा. बोलाचा बोलाचं. तुम्ही बाळ गोपाळ आहात.
गावदेवी.
बोला बोला, गावदेव माते की.
आई माझी गावाची गाव देवी, गावाची गाव देवी, आई माझी गावाची गाव देवी, गावाची गाव देवी. आई माझी सकाळचे पारी, सकाळचे पारी, आई माझी सकाळचे पारी, सकाळचे पारी. आई माझी रानावनामध्ये, आई माझी रानावनामध्ये, आई माझी रानावनामध्ये, रानावनामध्ये, आई माझी रानावनामध्ये, रानावनामध्ये. आई माझी दुपाराचे परी, आई माझी दुपाराचे परी, आई माझी झाडा पाना खाली ग, झाडा पाना खाली, आई माझी झाडा पाना खाली ग, झाडा पाना खाली.
तुझं हे आझाद गाव, तुझं हे आझाद गाव, तुझं हे बाळगोपाल, तुझा शिवरा देवी, तुझा आनंद हाच आमचा आनंद. तुम्ही या शुभकार्यानिमित्त आला देवी, आनंद वाटतो देवी, आनंद आहे देवी सर्व बरोबर आहे. सर्व देवी तुझं मानपान केलं, आनंद केला, बरोबर आहे, पावन आहे देवी सर्व. हा बोलायचं बरोबर आहे सर्व. हा
लगेच लगेच विचारून घ्या, हो का नाही? लगेच
हा हा.
विचारून लगेच बंद.
ह्या शरीरात देवी तुम्ही वास केले देवी, ह्या शरीरामध्ये तुम्ही वास केले, आनंद वाटतोय. पण ह्या घरच्या मालकाला हे जे शरीरातनं वार आहे ते वारा नको पाहिजे. तुम्हाला तुमच्या स्थानावर जावं लागेल. जाल?
अज्ञान बालिका आहे, जमणार नाही.
हा
आपल्या आपल्या स्थानावर या, माझ्याकडे निघून या.
समजतं मी काय होतो? हा, हे वारं बंद तुम्हाला मी सांगून त्यावेळेस तिथं तुम्हाला तुमच्या स्थानावर जावं लागेल. जाणार ना? हा जाणार ना? हा बस या पुढे इकडं. इकडे कुंकू दे, कुंकू दे माझ्याकडे.
डोंगरावरती आईच माझ्या रवण रावळ साजत न ढोल काय वाजत, डोंगरावरती आईचा माझ्या रावण साजत, रावण साजत न ढोल काय वाजत.
चुकी पदरात घ्यायलाच आम्ही, तुमच्या चुक्या पदरात घेण्यासाठीच आम्ही हो. समजलं? चुक्या झाल्या त्या तुम्हाला पण माहिती आहे. समजलं? झाल्या ना? आम्ही ते पदरात घेण्यासाठीच आम्ही. हा जो तुम्ही हा सोहळा केला आहे हा आमच्या परत पावन झाला. आज हे तुम्ही घडवलं, आम्हाला नवीन नवीन कपडा दिला, नवीन गाडी दिली, नवीन घर दिलं, आम्ही आनंदी आनंद येत आहोत. समजलं? आम्ही आनंदी, आमचा आनंद म्हणजे तुमचा आनंद. समजलं? पहिलं झालं गेलं घडामोडा विसरून जा. आम्ही फक्त पोटातच होतो, आम्ही जास्त त्रास दिलेला नाही तुम्हाला. दिला? आम्ही सगळं भरलो होतो, आमची तुम्हाला काही सूट नव्हती होती, तरी आम्ही लेकरं पोटात घेण्यासाठी जावं. समजलं? हा सोहळा तुम्ही केला, आमच्या परत पावन झाला, आम्ही फार आनंदी आहे. तुम्ही इकडे तिकडे आम्हाला नाही, तुम्हाला कुठला व्यत्यय दिला? लावून आलं माझी भेटी तुळजापुरा आली, कुठे व्यत्यय आला? आमचा आनंद म्हणजे तुमचा आनंद. असा सोहळा तुम्ही करत राहा. जे एक नाही ते जवळ आणू आम्ही. समजलं? आता आम्ही कुटुंब एक करण्यासाठी आहोत. हां, तुम्ही ही जी सेवा केली ही आमच्या परत पावन झाली. आम्ही आनंदी आनंदी, तुम्ही पण आनंदी आहे. आम्ही पण आनंद दिला ना तुम्हाला या 2 दिवसात. अजून येऊ आम्ही.
स्वस्ती श्री गणनायक गजमुख मोरेश्वर सीता बल्लाळ. मुरुड विनायक.
जय मल्हार.